हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर मी आज तुमच्यासोबत आमच्या हॉटेलमधील डाळ तडका recipe शेअर करणार आहे. तर आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे गॅसवर भांडं तापत ठेवलं होतं, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं. त्याच्यानंतर अर्धा चमचा मोहरी. जिरं आणि मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्याच्यानंतर 3-4 कढीपत्त्याची पानं टाकायची. त्याच्यानंतर एक 4-5 लसूण पाकळ्या मी सोलून ठेचून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घ्यायच्या. त्याच्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आणि ते चांगलं हलवून घ्यायचं. जशी आमच्या हॉटेलमध्ये करतात डाळ तडका तसंच मी तुम्हाला दाखवते अशा पद्धतीने. त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकायची, बघू शकता. त्याच्यानंतर मी गॅस बारीक केलेला आहे आता. त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर मी फोडणीतच टाकते, म्हणजे त्याचा स्वाद चांगला उतरतो त्याच्यामध्ये, बघू शकता इथे. त्याच्यानंतर मी तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे कुकरमध्ये, तर ती त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. थोडंसं मी पाणी टाकते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं, चवीनुसार तुम्हाला जसं आवडतं त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. तर हे बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे. आणि अर्धा चमचा हळद टाकायची आणि चवीनुसार आपण मीठ टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये आणि त्याला चांगलं उकळी येऊ द्यायची आणि वरून थोडी कोथिंबीर टाकायची परत. बघू शकता आपलं डाळ फ्राय तयार होत आहे. अजून ह्याला एक 3-4 मिनटं आपण उकळी काढून घ्यायची, म्हणजे चांगलं शिजतं टोमॅटो वगैरे त्याच्यामधला. वरून कोथिंबीर टाकायची. तुम्ही बघू शकता आता उकळी येत आहे.
त्याआधी तुम्हाला इथे असं सबस्क्राईबचं बटन दिसेल साईडला, तर ते प्रेस करा आणि साईडचं घंटीचं बटनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आणि सबस्क्राईब पूर्णपणे फुकट आहे, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा. तर आपला दाल फ्राय तयार झालेला आहे, चांगली उकळी आलेली आहे. तर याच्यावर आपण तडका मारूया. तर मी हे डाळ फ्राय काढून घेते एका भांड्यामध्ये. तुम्ही या भांड्यातच वरून तडका टाकला तरी चालेल, पण मी जरा चांगलं दिसावं म्हणून मी याच्यामध्ये काढून घेते. तर तयार झालेलं आहे आपलं दाल फ्राय. तर आपण त्याच्यावर तडक्याची तयारी करूया. तर मी एक छोटं भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक 2 छोटे चमचे मी तेल तापत ठेवलं आहे. तेल तापल्यानंतर एक थोडीशी मोहरी टाकायची त्याच्यामध्ये. आपण दाल फ्रायमध्ये ऑलरेडी मोहरी जिरं टाकलेलं आहे, पण तडक्यामध्ये पण टाकल्यावर खूप छान स्वाद येतो, त्यामुळे थोडीशी टाकायची मोहरी, थोडंसं जिरं टाकायचं आणि लसूण पण टाकायची थोडीशी. आपण दाल फ्रायमध्ये पण टाकली आहे, पण तडक्यामध्ये पण टाकायची. आणि कढीपत्त्याची पानं टाकायची 2-3. आणि इथे मी बेडगी मिरची घेतलेली आहे, ती टाकून घ्यायची 1-2 आणि चांगलं ती त्याच्यामध्ये शिजू द्यायची. बघा, बघू शकता तुम्ही किती फुलले मस्तपैकी. आणि त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकायचं आणि आपला तडका तयार झाले. आणि हा तडका डाळ फ्रायवर टाकायचा मस्तपैकी. मस्त असा वास सुटलेला आहे, तडका चांगलाच बसला आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यावरती कोथिंबीर टाकायची आहे. तर आपला तयार झालेला आहे dal tadka, तुम्ही घरी बनवू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.